महात्मा गांधी विद्यालयात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा, विद्यार्थ्यांनी घडवले सांस्कृतिक दर्शन. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. आडगाव येथील महात्मा गांधी विद्यालयात भारतीय लोकशाहीचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात आणि देशप्रेमी वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित दिमाखदार सोहळ्यात मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण संपन्न झाले. मान्यवरांची उपस्थिती आणि ध्वजारोहण. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण असलेले ध्वजारोहण श्री विश्वनाथ राऊत यांच्या शुभहस्ते करण्यात आले. राष्ट्रगीताच्या सुरांनी आणि भारत माता की जयच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. याप्रसंगी माजी सरपंच श्री मंचकरावजी खंडागळे, विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष श्री सय्यद हकीम सर, मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा कलाविष्कार. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर गीते, भाषणे आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. आपल्या ओघवत्या भाषणातून विद्यार्थ्यांनी भारतीय राज्यघटनेचे महत्त्व आणि क्रांतिकारकांच्या बलिदानाची आठवण करून दिली. त्यांच्या या कलागुणांचे उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात कौतुक केले. सुव्यवस्थित नियोजन. कार्यक्रमाचे नेटके सूत्रसंचालन श्री कऱ्हाळे सर यांनी आपल्या शैलीत केले, तर कार्यक्रमाच्या शेवटी श्री मारुती चव्हाण सर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. शिक्षण, संस्कृती आणि देशप्रेम यांचा त्रिवेणी संगम या कार्यक्रमाच्या निमित्ताने आडगाववासियांना पाहायला मिळाला. प्रमुख पाहुणे श्री विश्वनाथ राऊत यांच्या हस्ते ध्वजारोहण. विशेष उपस्थिती माजी सरपंच मंचकरावजी खंडागळे व संस्थापक सय्यद हकीम सर. सांस्कृतिक मेजवानी, विद्यार्थ्यांची प्रेरणादायी भाषणे व कलाविष्कार.